दोन मिनिटं.
चला, तुमचा प्रश्न मांडा.
नाही, पण मला अधिकार आहे ना, तो अधिकार मला आहे ना, तो अहो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना. हो, पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना मंत्री महोदय, तो अधिकार अहो त्यांना सांगा ना मला बोल.
विचारा. चला वरुणजी, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. अहो तो प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
बघा माझं म्हणणं काय,
काय विचारलं? अरे ह्यांनी काय विचारलं?
नाही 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 आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल.
ह्यांनी काय प्रश्न विचारला?
असं नाही, असं नाही, नाही. हो आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस?
मंत्री महोदय उत्तर, आपण उत्तर घेऊ द्या.
<coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज करता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहात? तुम्हाला देतो, देतो, आपण खाली बसा. सर्व सर्वांना सांगा खाली बसा, चला खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय.
संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला.
भास्करराव, भास्करराव, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय आपण उत्तर द्या. मंत्री महोदय,
मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं.
हा,
मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल, पण अध्यक्ष महोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं
त्यांनी आता बैठक लावण्याचं सांगितलंय. चला तुमचा प्रश्न मांडा.
नाही, पण मला अधिकार आहे ना, तो अधिकार मला आहे ना, तो अहो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना. हो, पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना मंत्री महोदय, तो अधिकार अहो त्यांना सांगा ना मला बोल.
विचारा. चला वरुणजी, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. अहो तो प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
बघा माझं म्हणणं काय आहे, मी ब्रीफिंगवर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो. माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचा सचिव पत्र देतो त्याला तिकडचा पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आता. हा
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. दोन हजार सतरा पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत, आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम- आम्ही एनओसी मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचंय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला,
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय विचारलं, अरे ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय प्रश्न विचारला,
नाही नाही उत्तर घ्या. नाही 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 आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही. ओ आदित्यजी नाही नाही उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं? अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
नाही नाही खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा
कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस?
हम्म
उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीसला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर घ्या, खाली बसा ना. नाही उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज करता?
मंत्री महोदय काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज करता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा हे बघा तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, सर्व खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सर्व जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय देतोय आपण, आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा.
चला, काय तुमचं पॉईंट पॉईंट काय?
सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय, आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब तुम्ही आहात, गिरीशजी महाजन आहात तुम्ही.
सर्वांनी जागेवर बसून घ्या ना, जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो या देतो आपण, पाच मिनिटं थांबा ना.
अतुलजी, अतुलजी मी तुम्हालाच बोलतोय. अतुलजी एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा बोला बोला, हा बोला. भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोला गुलाबराव पाटील बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मताच जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे, आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय आपण उत्तर द्या. मंत्री महोदय नाही नाही, आता आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका, पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज,
प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. याच्यानंतर देतो, उत्तर उद्या.
सन्मान
हा तुम्हाला देतो, शेवटचं तुम्हाला देतो.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन एक सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा, ते रेकॉर्ड आपण काढा, आपण ते रेकॉर्ड तपासा. मी काय उत्तर दिलं? दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल, मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं, मी फक्त कालावधी सांगितला की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही.
हम्म
हे रेकॉर्डवरच सांगतोय ना मी.
चला
मी कोणाचं नाव घेतलं का? मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का?
चला,
मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का?
नाही ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मंत्री महोदय, आपण.
मग मला सांगा, मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे, मी जर कोणाचं
N I F Global Jalgaon, where dreams meet the runway. Fashion design हो या इंटीरियर डिजाइन, अब करें hundred percent practical learning, international exposure के साथ.
बीस सालों की एक्सेलेंस, सत्ताईस students New York fashion week में, दस लंदन में, तीन लैक्मे पर shine. Celebrity mentors Manish Malhotra, Gauri Khan, Twinkle Khanna and Ashley Rebello.
Admissions open twenty twenty-five. Call now double eight zero six one nine seven triple nine. Visit w w w dot N I F global jalgaon dot com. N I F Global Jalgaon. Design your future global.
Hubli.